अळी पण त्या ठिकाणी जिवंत आपल्याला दिसती आहे. हे बघा, तीन किडींची त्या ठिकाणी समस्या प्रमुख आपल्याला सध्या जाणवते आहे. चौथे पूर्ण चार औषधांचं मिश्रण करून आपण जर फवारणी केली तर निश्चितच थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, त्यासोबतच बोंडअळी, बोंडअळीचे तीनही अवस्था, पतंग, अळी आणि त्या ठिकाणी अंडी, या तिन्हींचा पण आपल्याला त्या ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी मिळेल. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे बघा, हाच तो पिवळा किडा आहे ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो, जो तुमच्या कापसाला त्या ठिकाणी लाल पाडण्याचं काम करत असतो. तो तुमच्या कापसाचं पूर्ण पान असं अशा प्रकारे करतुडून करतुडून खात असतो आणि त्यातला जो रस आहे कुरतडून तो पित असतो. त्यामुळं ते जे पान आहे ते पूर्ण त्याच्यातलं जो सेल सॅप असतो तो कमी होऊन त्या ठिकाणी लाल व्हायला सुरुवात होती आणि आपला जो कापूस आहे तो कोकडल्यावाने होतो किंवा त्याच्यावर आपण म्हणतो की कापूस आपला कापसावर कोकडा आला, तर त्यासाठी तो थ्रिप्स त्या ठिकाणी कारणीभूत असतो. अजून एक तुडतुडा असतो आणि पांढरी माशी असते. तर या तीन किडींची त्या ठिकाणी समस्या प्रमुख आपल्याला सध्या जाणवते आहे. चौथी जी समस्या आता येईल किंवा भविष्यात येऊ शकते ती म्हणजे बोंडअळी. कारण पोळ्याची जी अमावस्या आहे ती त्या ठिकाणी उद्या आहे आणि पोळ्याच्या अमावस्येनंतर आपल्याला बोंडअळीचा देखील त्या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्या पिकावर वाढू शकतो. या दृष्टिकोनातून आपण बेस्ट कोणतं कॉम्बिनेशन दिलं गेलं पाहिजे आणि जो पातेगळ आहे ती थांबवून त्या ठिकाणी मॅक्सिमम कायऱ्या आपल्याला त्या ठिकाणी कशा प्रकारे सेट करता येईल या दृष्टिकोनातून आपण आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. तर हे बघा, या ठिकाणी तुम्हाला थोडं खाल्लेलं दिसतं, हे बोंडअळीचं त्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे. यामध्ये तुम्हाला इथं अळी पण त्या ठिकाणी जिवंत आपल्याला दिसती आहे. हे बघा, तर अशा प्रकारे जर तुमच्या पिकावर जर जाणवत असेल तर यासाठी कोणतं बेस्ट कॉम्बिनेशन सध्याच्या काळात आहे त्यावर आपण आज बोलणार आहोत. आणि ही फवारणी झाल्याच्या नंतर शंभर टक्के तुमच्या पिकाला त्या ठिकाणी अतुलनीय त्या ठिकाणी रिझल्ट मिळतील आणि खूप चांगले परिणाम त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यासाठी आपल्याला जे कॉम्बिनेशन घ्यायचं आहे त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे जी एस पीचं सरपंच, जे की तुम्हाला चाळीस एम एल प्रति वीस लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के प्लस सायपरमेथ्रिन चार टक्के असलेलं जे आहे ते टेक्निकल आहे. त्याच्यासोबतच आपल्याला जे इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के प्लस फिप्रोनिल चाळीस टक्के ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन येतं ते थ्रिपसाठी, तर ते आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही घरडाचं पोलीस येतं ते घेऊ शकता किंवा बाहेरचं लेसंटा येतं ते घेऊ शकता किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही चलो ॲग्रोचं लायगर येतं ते घेऊ शकता. खूप चांगले परिणाम त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील थ्रिप्ससाठी, पांढरी माशीसाठी आणि हिरव्या तुडतुड्यांसाठी. नंबर तीन यामध्ये जे आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे त्या ठिकाणी पात्यांची संख्या वाढवून जो कलर आहे तो चांगला येण्यासाठी आणि जो लालपणा आहे तो कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे अल्बर्ट सोल्युशन. जे ॲडव्हान्स पे जी कंपनी आहे ॲडव्हान्स पेस्टिसाईड, त्यांचा जो ग्रुप आहे नेक्सा, त्यांचं अल्बर्ट सोल्युशन आहे. तर ते आपल्याला त्या ठिकाणी पन्नास ग्रॅम प्रति वीस लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचं आहे. तर त्यामध्ये जे आहे ते नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे प्रमुख अन्नद्रव्य तर आहेच, यासोबत जे दुय्यम अन्नद्रव्य येतात कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे सुद्धा आहे. या सहा अन्नद्रव्यांचं एकत्रित मिश्रण असलेलं हे अल्बर्ट सोल्युशन खूप त्या ठिकाणी युनिक आहे आणि याचे त्या ठिकाणी फार छान परिणाम तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील जर तुम्ही याचा एक स्प्रे दिला. आणि याच्यासोबतच जे पातेगळ किंवा फु फुलगळ आपली त्या ठिकाणी होते जास्त प्रमाणात आणि सेटिंग कमी होते त्यासाठी पण ते मदत करतं. आणि याच्यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची ती म्हणजे जर तुमच्या कापसाची हाईट ही जर नॉर्मल असेल, जशी इथं दिसती अशी जर तुमची हाईट असेल कमराच्या खाली किंवा अशी ह्या लेवलला जर तुमची हाईट असेल तर तुम्ही त्यामध्ये प्लानोफिक्स ॲड करा. जे बाहेरचं येतं नॅपथॅलिक ॲसिटिक ॲसिड हा त्यामध्ये घटक आहे, तो तुमची पातेगळ कमी करेल आणि निश्चितच त्या ठिकाणी पात्यांची संख्या वाढवण्यासाठी मदत करेल. जर हाईट जास्त होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्लानोफिक्सच्या ऐवजी लिओसिन याचा वापर करू शकता. जर तुम्ही प्लानोफिक्स घेतलं तर पाच एम एल प्रति वीस लिटर पाणी याच्यापेक्षा जास्त त्याचं प्रमाण जाऊन द्यायचं नाही आहे. पाच एम एलपेक्षा कमी तुम्ही घेऊ शकता, चार एम एल पाच एम एल घ्या प्रति वीस लिटर पाणी. आणि जर लिओसिन घेतलं तर तीन एम एल प्रति वीस लिटर पाणी याप्रमाणे घ्या. तर हे पूर्ण चार औषधांचं मिश्रण करून आपण जर फवारणी केली तर निश्चितच थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवा तुडतुडा, त्यासोबतच बोंडअळी, बोंडअळीचे तीनही अवस्था, पतंग, अळी आणि त्या ठिकाणी अंडी, या तिन्हींचा पण आपल्याला त्या ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी मिळेल. आणि निश्चितच तुमच्या पात्यांची गळ थांबून कलर चांगला येईल, फळफांद्या वाढतील आणि पात्यांचं कैरीत रूपांतर होण्यासाठी या फवारणीला तुम्हाला खूप चांगला त्या ठिकाणी मदत होईल. तर ही एक फवारणी तुम्ही अशी घ्या. जर व्हिडिओ ला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्याच अशाच का कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्टे ट्यून. धन्यवाद.